माहेरून घर खर्चासाठी एक लाख रुपये आणावे या मागणीकरिता सासरकडील मंडळींनी एकोणतीस वर्षीय विवाहितेचा मानसिक आणि शारीरिक छळ करून तिला चिमुकल्यासह आत्महत्येस प्रवृत्त केल्याची घटना घडली आहे. मायलेकांचे मृतदेह कौठे धांदरफळ येथील एका विहिरीमध्ये आढळून आले. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये सासरच्या सहा जणांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे, तर तिच्या पतीस पोलिसांनी अटक केली आहे. योगिनी दीपक खतोडे वयवर्ष एकोणतीस आणि मुलगा अभिषेक दीपक खतोडे वयवर्ष तीन अशी मृतांची नावं आहेत. संगमनेर शहर पोलीस ठाण्यात पत्नी आणि मुलगा हरवल्याची तक्रार पती दीपक खतोडे यांनी दाखल केली होती. त्यानंतर योगिनीचा शोधाशोध तिच्या माहेरच्या घरच्यांनी सुरू केला, मात्र ती मिळून आली नाही. दरम्यान मंगळवारी कौठे धांदरफळ येथे लांडगे यांच्या विहिरीमध्ये एका महिलेचा आणि मुलाचा मृतदेह आढळून आला. घटनेची माहिती समजताच सदर ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली. घटनेची माहिती योगिनीच्या माहेरच्या लोकांना कळताच त्यांनी कौठे धांदरफळकडे धाव घेतली. मयत मुलगी आपलीच असल्याचे त्यांनी सांगितले. या प्रकरणी तालुका पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. मात्र बुधवारी सकाळी मयत योगिनी हिचा भाऊ दत्तात्रय अण्णासाहेब करपे याने संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली. पती दीपक निवृत्ती खतोडे, सवत मनीषा दीपक खतोडे, निवृत्ती बाबूराव खतोडे सासरा, अंजनाबाई निवृत्ती खतोडे सासू, भाऊसाहेब रभाजी करपे नंदाई, मनीषा भाऊसाहेब करपे नणंद यांनी मयत योगिनी हिने आपल्याला वंशाचा दिवा दिला असून तिची आता गरज राहिली नाही, म्हणून तिने माहेरून एक लाख रुपये आणावे या मागणीकरता तिचा मानसिक आणि शारीरिक छळ करून तिला आत्महत्येस प्रवृत्त केलंय, असं मयत योगिनीचा भाऊ दत्तात्रय अण्णासाहेब करपे याने फिर्यादीमध्ये म्हटलंय. याविषयी त्याने अधिक माहिती दिली.
माझी बहीण योगिनी खतोडे दिनांक अठरा रविवार या दिवशी बेपत्ता झाली. तिला मानसिकरित्या टॉर्चर करून आत्महत्या करण्यास भाग पाडले. संबंधित आरोपींवर तक्रार नोंदवली आम्ही, तरी पोलिसांनी लवकरात लवकर तपास पूर्ण करून त्यांना कठोरात कठोर शिक्षा द्यायची द्यावी न्यायालयाने.
तर मयत योगिनीची आजी लताबाई कोकणे यांनीही अधिक सांगितलंय.
आमची जी मुलगी होती ना, तर तिला खूप त्रास होता त्यांच्या घरातून. बाळ झाल्यापासून ती इथे एक दोन महिने दोन वर्षे अशी राहिली इथे. ती अशी यायची जायची राहायची, कधी पण नेहमीच भांडण व्हायचे. तिला एक सवत होती, त्या सवत खूप तिचं छळ करायची. तिची इथे एक नणंद आहे, ती पण खूप तिला नांदून नाही द्यायचं असं सांगायची. आणि त्यांनी त्या मुलीचं काय केलं आम्हाला सांगितलं की ती पळून गेली, एवढंच आम्हाला माहिती आहे. आम्ही खूप शोध घेतला पण शोध काही मिळाला नाही. आणि तिच्या याचं जे मोबाईलचं लोकेशन होतं ते वेगळ्या वेगळ्या गावाला निघत होतं, त्या गावात निघत नव्हतं. आणि ते मोबाईल पण दुसरीकडेच सापडलेला आहे. आणि त्याचा थोडासा बाब आमच्या दृष्टिकोनातून तिला न्याय मिळायला पाहिजे. तिला तर तिला पण तिचं एक बाळ होतं, त्या बाळाचा काहीच आलेल्या जन्मातून त्याचा काही फायदा नव्हता. त्या बाळाला पण मारून टाक मा ते बाळ पण तिच्यासोबत मेलेलं आहे. तर ते बाळ तीन वर्षाचं होतं, बालवाडीत जात होतं. तर सगळ्यात जास्त त्या बाळाला आणि त्याच्या आईला न्याय मिळावा अशी आमची प्रार्थना आहे. आणि जो आमच्या मुलीवर अत्याचार झाला आहे तो अजून कुणाच्या जगातल्या काही मुली होऊ नये असं पण माझं अशी मागणी आहे. आणि ह्या अशा काळामध्ये मुली इतक्या कमी असताना पण सगळ्यात जास्त मुलींवर खूप अत्याचार होतोय, या ग्रामीण भागामध्ये खूपच जास्त होतोय. तर त्याच्यासाठी थोडीशी मीडियानी पण दखल घ्यावा आणि पोलिसांनी पण दखल घ्यावा, हीच माझी विनंती आहे.
त्यानुसार पोलिसांनी वरील सासरच्या सहा आरोपींच्या विरुद्ध भारतीय दंड संहिता चारशे अठ्ठ्याण्णव तीनशे सहा प्रमाणे गुन्हा दाखल केलाय. अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकरसिंह राजपूत हे करतायत. या प्रकरणी आरोपी दीपक खतोडे यास पोलिसांनी अटकही केली आहे. News reporter Nitin Shelke, S nine media, Sangamner.